आणि पहिल्याच दिवशी
जनतेला काय शुभेच्छा? पहिल्यांदा हिंगोलीत आलात तुम्ही काय नवीन वर्ष.
नवीन वर्षाच्या दिवशी.
नववर्षाच्या महाराष्ट्राच्या जनतेला शुभेच्छा देतो. हिंगोलीमध्ये सुद्धा हिंगोलीकरांना, हिंगोलीतील जनतेला हे वर्ष सुख समृद्धीचे जावो. या वर्षामध्ये कुठलीही नैसर्गिक आपत्ती आमच्या बळीराजावर, समाजावर येऊ देऊ नको अशी परमेश्वराला प्रार्थनाही करतो. नवीन वर्ष हे या सरकारचं समाजाच्या शेवटच्या व्यक्तीच्या कल्याणाचा जो आम्ही वसा घेतलेला आहे याकरता असणार आहे. आमचं सरकार हे गतिमान, पारदर्शी, लोकाभिमुख व्हावं याकरता आम्ही काम करतो आहे. देवेंद्र फडणवीसचं सरकार हे खऱ्या अर्थाने विकसित महाराष्ट्राचा संकल्प करून काम करत आहे आणि या नवीन वर्षामध्ये, म्हणजे आजपासनं जे नवीन वर्ष सुरू झालं, या नवीन वर्षामध्ये आमचं प्रशासन आणि शासन मिळून महाराष्ट्राच्या जनतेचं कल्याण करण्याचं, महाराष्ट्राच्या जनतेला, समाजाच्या शेवटच्या माणसाला न्याय देण्याची योजना आम्ही तयार केलेली आहे.
सर, तुम्ही शेतकऱ्यांसाठी स्टॅम्प ड्युटी रद्द केलेली आहे, काय?
आज आपण एक निर्णय घेतो आहे, उद्या परवा नोटिफिकेशन निघेल की आता शेतकऱ्यांना पीक कर्ज घेताना जे स्टॅम्प ड्युटी लागतं, 2 लक्ष रुपयापर्यंत आता जे पीक कर्ज शेतकरी घेणार आहे त्याचा आता मुद्रांक शुल्क आम्ही माफ करणार आहोत. कुठलंही मुद्रांक शुल्क शेतकऱ्यांना लागणार नाही. कर्ज घेताना शेतकऱ्याकडनं मुद्रांक शुल्काची आकारणी सरकार करणार नाही.
महानगरपालिकांच्या निवडणुका सुरू आहेत. असे असताना सर्वाधिक बंडखोर संभाजीनगरमध्ये पाहायला मिळेल, संभाजीनगरच्या महानगर.
चुकीची बातमी आहे. संध्याकाळपर्यंत तुम्हाला कळेल की भाजपमध्ये कुठल्याही पद्धतीचे अपक्ष कार्यकर्ते राहणार नाही. शेवटी इतक्या मोठ्या निवडणुकीमध्ये इतके कार्यकर्ते आहेत आणि कमी सीट आहे, त्यामुळं थोडा संताप, असंतोष होत असतो. शेवटी एका परिवारामध्ये आपण जेव्हा असतो, त्या परिवारामध्ये काही गोष्टी होत असतात. त्यामुळे भारतीय जनता पार्टीचा वर्षानुवर्ष काम करणारा कार्यकर्ता जो असतो थोडा नाराज असणार आहे, कारण एकावेळी एका पदावर एकाच व्यक्ती जाता येतं, एका सीटवर एकालाच उमेदवारी देऊ शकतो. 30-30, 40-40 लोक उमेदवारी मागतात, त्यावेळी मात्र पक्षाला निर्णय करणे कठीण असतं. पण त्यातल्यात उत्तम काय असेल, सर्वोत्तम काय असेल हे पक्ष निर्णय करतो. त्यातनं काही कार्यकर्ते नाराज होतात, पण मला विश्वास आहे की भारतीय जनता पार्टीचा कार्यकर्ता हा त्या ठिकाणी एक विचाराने प्रेरित आहे आणि विचाराने प्रेरित असलेला कार्यकर्ता कधी बंडखोरी करत नाही किंवा अपक्ष लढत नाही. आज आमचे सर्व त्या त्या भागातले जे आमचे पदाधिकारी आहेत, या सर्व अपक्ष उमेदवाराला भेटणार आहे, त्यांना समजवणार आहे आणि त्या सर्वांना उमेदवारी परत देण्याकरता विनंती करणार आहे. आणि मला विश्वास आहे की आज ज्या पद्धतीने आमचे सर्व नेते हे उमेदवाराकडे जाणार आहे. आमचे सर्व उमेदवार अर्ज वापस घेतील.
उमेदवारी न मिळाल्यानं अनेक उमेदवार खूप आक्रमक झाले होते. काहींनी तर पेट्रोल पण आणलं होतं पेटवून घेण्यासाठी. आणि असं वाटतं का की संभाजीनगरमध्ये उमेदवारी देण्यामध्ये तिथले जे तुमचे नेते आहेत ते चुकले किंवा
काही चूक नाही. मी स्वतः होतो उमेदवारी देण्याकरता. मीच त्या ठिकाणी स्वतः 4 तास बैठक घेतली होती. मेरिटवरच सर्व उमेदवार दिलेले आहेत. मेरिटच बघितलं आहे. शेवटी जिंकण्याकरता मेरिटच लागतं.
नाही परत.
त्यामुळं असा तुम्ही गैरसमज तयार करा, 2-4 लोकांना त्या ठिकाणी काही खूप मनस्ताप झाला. वर्षानुवर्ष काम करतात, 30-30 वर्ष, त्यांना वाटतं मी कॉर्पोरेटर झालं पाहिजे, आमदार झालं पाहिजे, नगरसेवक झालं पाहिजे. प्रत्येकाची अपेक्षा असतं. पण मी वारंवार सांगतो, एका वेळी एका पदावर एकाच व्यक्तीला जाता येतं. त्यामुळं जागा कमी असतात, कार्यकर्ते जास्त असतात. त्यामुळं काही असंतोष झाला तो आम्ही दूर करू.
नवख्या आयात केलेल्या उमेदवारांना उमेदवारी दिली असं म्हणत होते तिथले इच्छुक उमेदवार
हिंगोलीचा काही विचारा नाही, हिंगोलीच्या शेतकऱ्याचा काही विचारा.
हो साहेब, परंतु आता महानगरपालिका सुरू आहे आता, त्यामुळे तो तर विश्लेषण.
महानगरपालिकेच्या कुठल्याही असंतोषाला काही होणार नाही. आमचे कार्यकर्ते आपल्या सीट वापस घेतील.
सर, संजय राऊत असं म्हणाले आहेत की भाजपनं कटकारस्थान केले, महापौर मुंबईचा मराठी होईल असं कृपा शंकरांना बोलायला लावले.
ते सकाळी झोपून उठून असे निगेटिव्ह बोलणार नाही, तुम्ही त्याच्या बातम्या चालवणार नाही म्हणून ते असे बोलत असतात.
सर, त्यांनी फार गंभीर आरोप केला की ते म्हणाले की मुंबईच्या डोक्यात दगड घालतील.
गंभीर ते.